नमस्कार. आजची आपली कथा आहे जांभुळ आख्यान. जांभुळ आख्यान ही गोष्ट आहे द्रौपदीची. द्रौपदीने 5 पतींशी विवाह केला होता हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. पण तरीही तिला पतिव्रता हा दर्जा दिला गेला. तिच्या 5 पतींनी म्हणजेच पांडवांनी आणखी वेगवेगळे विवाह केले होते, पण ते पुरुष होते, त्यामुळे बहुपत्नीकत्व त्यांना परंपरेने बहाल केलं होतं. स्त्रीच्या मनात मात्र पतीव्यतिरिक्त अन्य पुरुषाचा विचार येणे म्हणजे ती पापिनी कुलटा आहे असे समजले जाई. एकदा काय झाले, कुठल्या तरी समारंभाच्या वेळी कर्ण द्रौपदीच्या नजरेस पडला. तेव्हा तो देखील पांडव आहे हे अर्थातच तिला माहिती नव्हते. पण तरीही त्याचं देखणेपण पाहून ती क्षणभर त्याच्यावर मोहित झाली. त्यावेळी कर्णाला पाहून द्रौपदीचं मन पाकुळलं. कर्णाचं ते देखणं रूप तिच्या मनात भरलं. द्रौपदीला क्षणभर वाटून गेलं की हा देखणा युवक 6वा पांडव असता तर, म्हणजेच तिला 6 पती असते. आता जशी 12 महिन्यांची विषम विभागणी झाली आहे त्याऐवजी ती 6 जणात 2-2 महिने अशी झाली असती. अंतर्ज्ञानी कृष्णाच्या द्रौपदीच्या मनातील गोष्ट लक्षात आली. द्रौपदीच्या मनात परपुरुषाचा विचार येणं ही गोष्ट पांडवांच्या दृष्टीने धोक्याची होती, कारण द्रौपदी ही पांडवांना एकत्र बांधून ठेवणारं सूत्र होतं. मग कृष्णाने वनविहाराचा बेत आखला. सगळेजण वनविहारासाठी गेले. वनविहार झाल्यावर सर्वांना भूक लागली म्हणून भीम फळं शोधण्यासाठी गेला. परंतु भीमाला वनात एकही फळ सापडेना, कारण कृष्णानेच आपल्या मायेने रानातील सर्व फळं नाहीशी केलेली होती. एका वृक्षावर एकुलते एक जांभूळ शिल्लक होतं तेवढं. भीमाला ते सापडलं आणि त्याने तेच तोडून आणलं. त्या वनात कोणी एक ऋषी तप करीत होते आणि 12 वर्षाचं तप पूर्ण झाल्यानंतर खाण्यासाठी म्हणून त्यांनी ते जांभूळ राखून ठेवलं होतं. असं शुभ वर्तमान कृष्णाने सर्वांच्या कानी घातलं. आता मात्र पांडवांच्यात घबराट पसरली, कारण ते जांभूळ जर जागेवर दिसलं नाही तर ऋषींचा कोप होईल आणि सर्वांना त्या कोपाला सामोरे जावे लागेल. त्यावर कृष्णाने सांगितलं की तुमच्यापैकी ज्याचं मन स्वच्छ आहे, ज्याच्या मनात कधीच परपुरुषाचा किंवा परस्त्रीचा विचार आलेला नसेल, त्याने मनापासून प्रार्थना करावी. जांभूळ आपोआप झाडाला जाऊन चिकटेल. म्हणजेच आता असा व्यक्ती द्रौपदी सोडून कोणीच नव्हता, म्हणून सगळ्यांच्या नजरा आता द्रौपदीकडे लागल्या होत्या. परंतु द्रौपदी मनातून खूपच खजील भयभीत झाली, कारण जांभूळ चिटकलं नाही तर तिच्या पातिव्रत्यावरच प्रश्न उभा राहील. कारण काही क्षणापुरता का होईना पण कर्णाचा विचार तिच्या मनात आलाच होता.
आता तिने मनोमन कृष्णाची करुणा भाकली आणि पुन्हा अशी चूक होणार नाही अशी मनोमन कृष्णाला कबुली दिली आणि हात जोडून प्रार्थना केली. आणि काय आश्चर्य, जांभूळ परत झाडाला जाऊन चिकटलं, पण उलट्या बाजूने. द्रौपदीला तिच्या चुकीची सतत आठवण राहावी यासाठी कृष्णाने केलेली ही योजना होती. म्हणजे एका अर्थी उलटं जांभूळ हे पापाचं प्रतीक आहे तर, म्हणून त्याला देवाच्या पूजेत आणि उपवासाच्या फळांमध्ये स्थान नाही. आणि जांभूळ खाल्लेलं लपवता देखील येत नाही. जांभूळ खाल्ले तर जीभ जांभळी करून सोडतं ते. थोडक्यात केलेलं पाप लपत नाही. अशा प्रकारे द्रौपदीच्या मनात परपुरुषाचा विचार आल्यामुळे एवढे मोठे जांभूळ आख्यान घडले असे म्हणायला काही हरकत नाही. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.